नमस्कार, bhajan bhakti with mauli आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी गवळण बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन. भारी अवघड तो घाट, आडवळणाची वाट. भारी अवघड तो घाट, आडवळणाची वाट. सूर्य येईल माथ्यावरी, चटके देईल रे ऊन. सूर्य येईल माथ्यावरी, चटके देईल रे ऊन. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन. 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 माठ दोन ते डोईवर, एक घागर कमरेवर. माठ दोन ते डोईवर, एक घागर कमरेवर. तुला दया कशी नाही माझी हालत बघून. तुला दया कशी नाही माझी हालत बघून. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन.
नको वागू वेड्यावनी, ऐक माझी विनंती. नको वागू वेड्यावनी, ऐक माझी विनंती. काय मिळेल रे बाबा असं राधेला दुखवून, काय मिळेल रे बाबा असं राधेला दुखवून. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन. धन्यवाद.